मुंबईच्या वरळीत हिट अँड रनची घटना घडली आहे. कोळी दाम्पत्याला पहाटे कारनं फरफटत नेल्याचंही कळतंय. वरळीतील ॲट्रिया मॉल जवळील ही धक्कादायक घटना आहे. अपघातात महिलेचा मृत्यू झालाय आणि यानंतर काल car चालकानं तिथून पळ काढलाय. तर वरळीमध्ये ही घटना घडलेली आहे. वरळीमध्ये हिट अँड रनची घटना घडली आहे. एका कोळी दाम्पत्याला कारनं फरफटत नेलं आणि यामध्ये महिलेचा मृत्यू झालाय आणि यानंतर car चालक पळून गेलाय. कोळी दाम्पत्याला पहाटे कारनं फरफटत नेल्याचं कळतंय. पहाटे तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, वरळीमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. car चालक तिथून पळून गेलाय. पोलिसांकडून कशा पद्धतीने आता तपास सुरू करण्यात आलाय?
प्राची, अत्यंत धक्कादायक घटना आपल्याला म्हणावी लागेल, कारण वरळीतील ॲट्रिया मॉल जवळ हा संपूर्णपणे अपघात सकाळी 5:30च्या सुमारास झालेला आहे. कोळी दाम्पत्य आहे ते ससून डॉकला मासे घेण्यासाठी गेलेलं होतं आणि त्या ठिकाणाहून परत येत असताना त्यांचा ॲट्रिया मॉलच्या इथे ते बाईकवरती होते आणि मागून चारचाकी गाडीने जी धडक आहे ती दिलेली आहे. धडक दिल्याच्या नंतर गाडी चालवणारे जे वाहन चालक आहेत ते बोनेटवरती आपटले आणि त्यानंतर वाहन चालकाने तिकडून पळ काढत असताना मागे बसलेल्या मात्र त्यांच्या पत्नीला त्यांनी फरफडत नेलं आणि या फरफडत नेत असताना या ठिकाणी त्यांचा जो अपघातात मृत्यू झालेला आहे. लागलीच त्यांना नायर हॉस्पिटलमध्ये देखील दाखल करण्यात आलं, परंतु उपचाराच्या आधीच त्यांना मृत घोषित नायर हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी केलेलं आहे. या संदर्भात पोलिसांनी गुन्हा दाखल आता करण्याची प्रक्रिया सुरू असून या प्रकरणी आता ती गाडी कुठली होती आणि कोणत्या दिशेने ही गाडी येत होती हा संपूर्णपणे तपास आहे तो पोलिसांच्या माध्यमातून केला जात आहे. परंतु वारंवार आपण हिट अँड रनच्या ह्या बातम्या आहेत त्या पाहतोय, घटना आहेत त्या पाहतोय, त्यामध्येच वाहन चालक नक्की या घटनेमध्ये नक्की कशा परिस्थितीत होता हे देखील आता पोलिसांकडून तपासलं जाईल आणि त्याच्या माध्यमातून पोलिसांचा तपास आहे तो आता पुढे सुरू आहे. प्राची,
निखिल, यामध्ये महिलेचा मृत्यू झालाय, मात्र महिलेचा जो पती आहे त्याच्या प्रकृती संदर्भातली काही अपडेट समोर आली आहे का?
महिलेच्या पतीची प्रकृती देखील गंभीर आहे, कारण ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी चारचाकी आहे ती भरधाव वेगामध्ये होती आणि भरधाव वेगामध्ये असताना हा संपूर्णपणे अपघात झालेला आहे. त्यांच्यावरती देखील उपचार आहेत ते सुरू आहेत, परंतु महिलेचा यामध्ये मृत्यू आहे तो झालेला आहे. याच्या माध्यमातून अपघात झाल्याच्या नंतर लगेचच नायर हॉस्पिटलमध्ये उपचार आहेत ते आता घेण्यात येतात.
निखिल, आता या संदर्भामध्ये तू म्हणतोस त्याप्रमाणे कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. अंदाजे पहाटे किती वाजता ही घटना घडली आहे?
नक्कीच प्राची, सकाळी पहाटेच हे कुटुंबीय आहेत ते मासे घेण्यासाठी ससून डॉकला गेलेले होते. तिथून परत येत असताना जवळपास 5:30च्या सुमारास हा जो अपघात आहे तो झालेला आहे. आणि 5:30च्या सुमारास अपघात झाल्याच्या नंतर या ठिकाणी अपघात झाल्याच्या नंतर पळून जात असताना वाहन चारचाकी चालक आहेत तो पळून जात असताना हा अपघात आहे तो वाढला. त्या ठिकाणी त्या महिलेला फरफटत नेत असताना तिचा मृत्यू आहे तो या ठिकाणी झालेला आहे.
नक्कीच निखिल, तर या संदर्भातली प्रत्येक अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोत.
सकाळी 5:30ची संपूर्णपणे घटना आहे.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.